सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी वार शनिवार. शनिवार या दिनाच्या निमित्ताने आनंददायी शनिवार या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आमच्या शाळेतील शिक्षक तसेच विद्यार्थी या ठिकाणी गीत गायन करणार आहेत. स्टार्ट.
चंदना शाळेला का नाही? चंदना शाळेला का नाही?
सरानंतर तुम्ही बोलायचे. सरानंतर.
तुला पाटी देईल, तुला पेन्सिल देईल, तुला पाटी देईल, तुला पेन्सिल देईल. तू तरी पण शाळेला का नाहीये? तू तरी पण शाळेला का नाहीये? चंदना शाळेला का नाहीये?
सरांच्या मागे कृती करा.
चंदना शाळेला का नाहीये? तुला वही देईल, तुला पेन बी देईल, तुला वही देईल, तुला पेन बी देईल. तू तरी पण शाळेला का नाहीये? तू तरी पण शाळेला का नाहीये? चंदना शाळेला का नाहीये? चंदना शाळेला का नाहीये? तुला कपडे देईल, तुला पैसे देईल, तुला कपडे देईल, तुला पैसे देईल. तू तरी पण शाळेला का नाहीये? तू तरी पण शाळेला का नाहीये? चंदना शाळेला का नाहीये? चंदना शाळेला का नाहीये? तुला बूट बी देईल, तुला सॉक्स बी देईल, तुला बूट बी देईल, तुला सॉक्स बी देईल.
तू तरी पण शाळेला का नाही येत? तू तरी पण शाळेला का नाही येत? चंदना शाळेला का नाही येत? चंदना शाळेला का नाही येत? तुला अंडी देईल, तुला केळी देईल, तुला अंडी देईल, तुला केळी देईल. तू तरी पण शाळेला का नाही येत? तू तरी पण शाळेला का नाही येत?
चंदना शाळेला रोज येईल आता शेवटचं कडवं.
चंदना शाळेला का नाही येत? तुला खिचडी देईल, तुला खिचडी देईल, तुला बिस्किट देईल,
शाळेला येईल आता.
तुला खिचडी देईल, तुला बिस्किट देईल. तू तरी पण शाळेला का नाही येत? तू तरी पण शाळेला का नाही येत? चंदना शाळेला का नाही येत? चंदना शाळेला का नाही येत? चंदना शाळेला दररोज येणार, चंदना शाळेला दररोज येणार. मला कपडे मिळतील, मला पैसे मिळतील, मला बूट बी मिळतील, मला सॉक्स बी मिळतील, मला अंडी मिळतील, मला केळी मिळतील, मला पाटी मिळेल, मला पेन्सिल मिळेल, मला वही मिळेल, मला पेन बी मिळेल, मला खिचडी मिळेल, मला बिस्किट मिळतील. मी रोज रोज शाळेला येणार, मी रोज रोज शाळेला येणार. चंदना शाळेला येणार, चंदना शाळेला येणार. तिच्या सोबत आम्ही पण येणार. तिच्या सोबत आम्ही पण येणार.
धन्यवाद.